नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news.
निवडणुकीच्या प्रचाराचा आज अंतिम दिवस आहे. किंबहुना कालच बऱ्यापैकी सगळ्यांच्या सभा वगैरे काल सगळं संपलं आहे. काल माझ्या विरोधकांची सभा त्या चौंडेश्वरी चौकामध्ये पार पडली आणि मला असं वाटत होतं की मी गेल्या बारा चौदा दिवसामध्ये जे प्रश्न उपस्थित केले होते, किंबहुना मी ज्या विकासाच्या कल्पना मांडल्या होत्या त्या कल्पनेला त्यांच्याकडून काहीतरी प्रतिसाद येईल किंवा त्यांच्या कल्पना विकासाच्या मांडल्या जातील किंवा माझ्या प्रश्नांची उत्तरं दिली जातील असं मला एक वाटत होतं. पण दुर्दैवानं काल जी सभा झाली त्या सभेमध्ये कुठल्याही विकासाची कसल्याही विजनची चर्चा न करता एकतर्फी चुकीच्या पद्धतीनं आरोप करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. मला असं वाटतं की कालचं जे भाषण झालं ते थोडंसं पराभव मान्य करण्यासारखं भाषण होतं असं म्हटलं तरी काय वावगं होणार नाही. आणि अपेक्षित होतं मला की थोडं भावनिक करायचा प्रयत्न करतील, कारण निवडणूक हातातून सुटत चालली की भावनिक करणं हा विषय तो एक कार्ड असतं, एक ट्रम्प कार्ड असतं ते सगळ्यांचं, आणि ते त्यांनी खेळलं असं मला वाटतं. कारण मनोगत संपवताना ते असं म्हणाले की आता माझं संरक्षण करा. मला असं वाटतं की ज्यावेळेला स्वतः दहशत करणारे लोक सगळ्या म्हणजे ह्या सगळ्या याच्यावरती दहशतीनं कमांड ठेवणारे लोक ज्यावेळेला स्वतः संरक्षण करा असं म्हणतात, याचा अर्थ असा आहे की या VITA शहरामध्ये लोकशाही विजय होते, लोकांचा विजय होतोय, हे त्यांचं संरक्षण मागण्यावरून सिद्ध होते असं म्हटलं तरी काय चुकीचं होणार नाही असं मानणारा मी कार्यकर्ता आहे. एक पिक्चरची आठवण करून देणार आहे. सिंगम पिक्चर एक होता आणि त्या सिंगम पिक्चरमध्ये जयकांत शिकरे नावाचं एक पात्र होतं. ते दरवेळेला लोकांना भीती घालायचं आणि शेवटला परत माझं रक्षण करा म्हणून पोलिसांच्या पाठीमागं लागायचे, असं थोडंसं चित्र कालच्या सगळ्या सभेमध्ये मला दिसलं. आणि अनेकांनी मग अनेक विषय सांगण्याचा प्रयत्न केला. मग विरोधकांनी असं सांगण्याचा प्रयत्न केला की गेले पन्नास वर्ष आम्ही केलेल्या त्यागामुळं हे माझं VITA तयार झाले. मुळात तुम्ही जे सतत माझं VITA माझं VITA माझं VITA जे म्हणता ना, तर ते माझं VITA नाही आहे. माझं मत असं आहे की ते आमचं VITA आहे. ह्या शहरामध्ये जो आमूलाग्र बदल घडला ह्या शहरासाठी काही तुमच्या एकट्याचं योगदान आहे असं माझं अजिबात मत नाही. माझं असं मत आहे की तुम्ही ते पहिलं माझं VITA म्हणायचं बंद करा, आता हे आमचं VITA आहे. आणि तुम्ही असं सांगितलं की आमच्या त्यागामुळं हे VITA शहराची निर्मिती झाली किंवा VITA शहर उभा राहिलं असं तुम्ही सांगितलं. आणि मला असं वाटतंय की हे तुम्ही काय ह्या शहरासाठी त्याग केलेला नाही, तुम्ही ह्या शहराचा उपभोग घेतला आहे. तुम्ही ह्या नगरपालिकेच्या सत्तेच्या माध्यमातून ह्या शहराचा उपभोग घेण्याचा प्रयत्न केला. तुम्ही त्यागलं काहीच नाही, तुम्ही भोगलंय खूप. आणि खऱ्या अर्थानं कोणी म्हणजे कोणाकोणाचं योगदान आहे, मी तुम्हाला काही नावं वाचून दाखवतो. मी खऱ्या अर्थानं ज्यांच्या त्यागातून हे शहर उभारायला अशी खूप सारी मंडळी आहेत. स्वर्गीय आबासाहेब पाटील असतील, एम पी कदम होते, डी पी कदम होते, श्रीपती गायकवाड होते, आत्माराम शेतोळे शेतोळे होते, आनंदराव पाटील होते, विठू चौगुले गायकवाड होते, बाबुराव पाटील होते, फुलचंद शेठ शहा होते, जगन्नाथ तात्या कदम होते, आप्पासाहेब तळेकर होते, रामभाऊ तात्या दिवटे होते, चिंतोपंतांना गुळवणी होते, बंडोबा कोरे होते, दादासाहेब बर्वे होते, भाऊसाहेब बंडेर होते, अशी अनेक कुटुंब ह्या लोकांच्या त्यागातून खऱ्या अर्थानं हे शहर उभं राहिले. पण दुर्दैवानं काल तुम्ही यातलं एकही नाव घेऊ शकला नाही. तुम्ही एकाधिकारशाहीनं हे सगळं मी उभं केलंय आणि सगळं माझं आहे या आविर्भावामध्ये काल तुम्ही तुमचं मनोगत त्या ठिकाणी व्यक्त केलं. आणि चला ना, ह्या लोकांचं योगदान असेल, त्याग काय असतो तुम्हाला मी मुद्दाम सांगतो. श्रीपती गायकवाड आणि एम पी कदम यांच्या कुटुंबानं त्याग केला ना. ही दोन माणसं ह्या शहराच्या जडणघडणीमध्ये खपली गेली ना, यांची हत्या झाली. खरा त्याग काय असतो हे त्या दोन कुटुंबाच्या माध्यमातून आपण त्यांच्याकडून धडा घेतला पाहिजे की त्याग जो केला तो या दोन कुटुंबाच्या माध्यमातून त्याग केला होता. आणि मग विकासाचे मुद्दे बाजूला ठेवून आरोप प्रत्यारोप सुरू झाले आणि नेहमीप्रमाणे माझ्यावरती एक आरोप केला की सुहास बाबर घरं फोडतो. आता याचं उत्तर मी प्रत्येक सभेमध्ये दिलं आहे की मी तेरा नंबर प्रभागमधून भालचंद्र कांबळेला सगळ्यात आधी उमेदवारी जाहीर केली होती, तो प्रभाग बदलून गेला होता, तुम्ही परत त्याच्या भावाला त्या ठिकाणी नेऊन उभा केलं. मला सगळे सांगत होते कृष्णात अण्णांना उभा करा, त्यांच्या पुतण्यांच्या विरोधात मी नाही म्हणून सांगितलं, अण्णांचं वय झालं, अण्णांना मी काय त्या ह्याच्यात पाडणार नाही. शरद सूर्यवंशीची उमेदवारी बारामध्ये आम्ही आधी जाहीर केली होती, तुम्ही त्याचा भाऊ त्या ठिकाणी उभा केला. हे पाप भाऊभावांच्यात भांडणं लावणं, घरं फोडणं हे तुम्ही करताय. मी तुमच्या पुतण्यांच्या विषयी पण सांगितलं की ती माझ्याकडे कामाला येत होती, मी त्यांचं काम करून तुमच्या कुटुंबामध्ये आहे असं सही सलामत आणून सोडले. मी कधीही त्यांना माझ्या पार्टीत या तर काम करतो असलं कधी सांगितलं नाही. त्याच्याही महत्व त्याच्यापेक्षा महत्त्वाचं काय होतं की घरं फोडण्याचे जनक तुम्ही आहात. तुम्हाला कदाचित आठवत नसेल, श्रीपती गायकवाडांचे जे वारसदार होते अनिल भैया गायकवाड यांच्या विरोधात सर्वात प्रथम तुम्ही अशोक गायकवाडांना उभं केलं होतं. हे भाऊभावांच्या तुम्ही सगळ्यात पहिले, तुम्ही काल म्हणाला की इतिहासात पहिल्यांदा असं घडलंय की भावाच्या विरोधात भाऊ उभा राहिला, तर असं नाही, याचे जनक तुम्ही आहात. तर अनिल भैया गायकवाडांच्या विरोधात अशोक भाऊंची निवड, अशोक गायकवाडांची निवडणूक तुम्ही लावली होती. विजयी झाल्यानंतर त्यांचा बोर्ड होता, अजूनही जखमा ओल्या आहेत असा बोर्ड त्या काळी त्यांनी लावला होता. म्हणजे ह्या खऱ्या अर्थानं मला असं वाटतं की घरं फोडण्याचा सुद्धा जबाबदारी ही तुमच्या आहे, याचा माझ्याशी याचा काही संबंध नाही. अनेक वेळा तुम्ही अनेक मुद्द्यांची चर्चा करताना तुम्ही असं म्हणलं की एकोणीसशे ऐंशीच्या पूर्वी माझं घर आहे, तुझा जन्म पण झाला नव्हता, त्यामुळे सगळं मोकळं असल्यामुळे पार्किंग सोडलं नव्हतं. त्या दरम्यान तुमच्या आसपासच्या बऱ्याच लोकांनी घरं बांधली होती, त्यांच्या घराला पार्किंग आहे की, आणि मी तुमच्या घराला पार्किंग नव्हतं असं म्हणलंच नव्हतं, तुमच्या घराला पार्किंग होतं, तुम्ही आता बंद केलं ते पार्किंग.
आणि मग तुमच्या गाड्या सगळ्या रस्त्यावरती उभा असतात. एक गाडी बसली एवढं पार्किंग होतं तुमच्या घराला, तुम्ही ते बंद करून तिथं ऑफिस केलं आणि तुमच्या सगळ्या गाड्या बाहेर आहेत. मी तुम्हाला पार्किंग नाही असं म्हटलं नाही. आता तुम्ही किती शंभर गाड्यांचं पार्किंग बसेल एवढं, पण ते बाहेर म्हणलं ना हरेवाडीला, आम्ही गावात राहतोय, आमची अडचण झाली ना, आम्हाला पार्किंग ट्रॅफिक हे समस्या आम्हाला भेडसावतात. आम्ही ते मुद्दे मांडतोय लोकांच्या समोर, लोकांना अपील होत आहेत, त्यात आमचा दोष नाही. मी प्रत्येक वेळेला सांगतोय की नगरपालिकेनं जागा ताब्यात घेतल्या नाहीत, आपल्याला डेव्हलप नाही करता आलं. तुम्ही काल भाषणामध्ये असं सांगितलं की पंचमुखीच्या पाठीमागं एवढी मोठी जागा आहे आणि तिथं मल्टीस्टोरी पार्किंग उभा करतात. आता तिथं जे गाळे होते, जिथे जे व्यवसाय चालवत होते, ते खरेदी कोणी केलं, ते पाडलं कोणी? ते खरेदी तुम्ही केलं होतं ना. मग तुम्ही पार्किंगसाठी खरेदी केलं होतं का? नव्हता ना. तुमचा उद्देश पार्किंग करणं हा नव्हता, तुमचा उद्देश तिथे कमर्शियल कॉम्प्लेक्सच बांधण्याचा होता. मग आता त्याच्यावरती तुम्ही आज आज मतदानाच्या आदल्या दोन दिवसामध्ये तुम्ही लोकांना सांगताय की तिथं पार्किंग उभा करायचं होतं, तिथं आम्ही उभा केलं असतं. मला असं वाटतं की मी जे मगाशपासून म्हणतोय की तुम्ही नगरपालिकेची सत्ता भोगली, तुम्ही त्याग काय केला नाही. तुम्ही ती पार्किंगची जागा असेल, गण त्या पॉवर हाऊस, ज्या पॉवर हाऊसच्या म्हणजे त्या ज्या पॉवर हाऊसमध्ये हे विट्याला लाईट दिली गेली होती व्यवसायांना आणि घरांना, त्या पॉवर हाऊसच्या जागेचं सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी मात्र करून टाकलं. आज तुम्हाला पार्किंगचा साक्षात साक्षात्कार झाला आहे तिथं. देवस्थानच्या जमिनी कुठे गेल्या, यात्रा कमिटीच्या जमिनी कुणी खाल्ल्या? याला त्याग म्हणत नाहीत, याला भोग म्हणतात असं मानणार मी कार्यकर्ता आहे. आणि सारखं माझं VITA माझं VITA, मग कोविडच्या काळामध्ये कुठं होतं VITA? कोरोनाच्या काळामध्ये तुम्ही बाहेर सुद्धा आला नाही, तुम्ही दुर्लक्षित केलं सगळं. तुम्ही नगरपालिकेच्या माध्यमातून एक हॉस्पिटल उभा करायचं नाटक केलं, तुम्हाला प्रांतांनी तहसीलदारांनी दंड केला बारा लाख रुपये की तुम्ही ह्या विट्यातल्या लोकांच्याकडून चुकीच्या पद्धतीने पैसे घेतले म्हणून तुम्हाला दंड केला. त्यावेळेला आम्ही जबाबदारी घेऊन फिरत होतो सगळीकडं, आम्ही लोकांना मदत करण्याचा प्रयत्न करत होतो. तुम्ही कोविडच्या काळामध्ये घरात बसला होता. परत आरोप केले की आम्ही गाव सगळं शांत ठेवायचा प्रयत्न करतो. परत माझ्यावर आरोप केला की मी असं भाषणात म्हणलो की मला आता माझा अडवायला बाप नाही. मी कधी म्हटलो? त्याची पार्श्वभूमी पण सांगायला पाहिजे ना. तुम्ही ज्यावेळेला असं म्हटला की तू आता सांगतोय की माझा बाप सुद्धा मला थांबवायला नाही, हे कधी? तुम्ही जर माझ्या कार्यकर्त्यांना, माझ्या सहकाऱ्यांना जर दम द्यायला लागला तर माझं नैतिक कर्तव्य आहे त्यांचं रक्षण करणं. मग माझं मत हेच आहे की तुम्ही दम द्यायला लागल्यानंतर माझं जबाबदारी आहे त्या लोकांचं संरक्षण करतं, आणि संरक्षण करत असताना मला आता थांबवायला वडील नाही आहे, तुम्ही त्या टोकाच्या संघर्षाला जाऊ नका, हे सांगणं माझं काम होतं त्याच्यामध्ये. तुम्ही म्हटला की आमच्या घरावर दगडफेक केली पण आम्ही शांत राहिलो कारण ग- गावामध्ये दंगा होऊ नये, चुकीच सांगतायत. तुमच्या व्यक्तिगत भांडणासाठी तुमच्या घरावरती दगडफेक झाली होती. आमच्या खरेदी विक्री संघावरती निवडणुकीच्या वादातून तुम्ही दगडफेक केली. दोन हजार चार साली विधानसभेला अनिल भाऊंचा पराभव झाला, तुम्ही आमचं अख्खं ऑफिस फोडलं होतं. पण तरीसुद्धा आमच्या कुटुंबानं, आमच्या कार्यकर्त्यांनी त्याला संयम दाखवला का तर गाव शांत राहिलं पाहिजे. मला असं वाटतं की तुम्ही करताय दंगा धोपाडा तुमचं तुमचं काम आहे ते. आजही तुम्ही लोकांना दम देताय की नाही मनाला विचारा. आजही लोकांना सांगताय तिकडं काय फिरतोय, तिकडं काय फिरतोय, तिकडं मतदान करायचं नाही, तुला परत बघून घेईल, भाजी मंडईमध्ये बसायचं आहे का नाही, मालक आहात का तुम्ही? आता ही लोक सगळे पाठीमागं पडले, लोक घाबरत नाहीत, लोकांच्या मनातनं सगळे विषय आता हे बाजूला गेले. तुम्ही दुसरा आरोप केला की माझी नक्कल केली आणि सुहास बाबरनं माझी नक्कल केल्यामुळं मला अत्यंत वेदना झाल्या. मी माझे सगळी भाषणं ह्या नगरपालिकेच्या निवडणुकीची, विधानसभेच्या निवडणुकीची काढा, मी त्यांना प्रत्येक भाषणात सांगितले की मला तुमचं घर संपवायचं नाही, मला कोणाचं राजकारण संपवायचं नाही. सदाभाऊंचं वय हे माझ्यापेक्षा खूप माझ्या वडिलांच्या वयाचे आहेत, आमदारकीमध्ये सुद्धा ते दहा वर्ष म्हणजे सिनियर आहेत मला खूप, त्यामुळे मी त्यांच्यावरती कधीच काही बोललो नाही. त्यांची नक्कल केली होती मी, तुम्ही केलेल्या तुमच्या चिरंजीवनी केलेल्या चुकांचं तुम्हाला मी विश्लेषण करून सांगत होतो. आणि जसं तुम्हाला वाईट वाटतंय तसं ज्यावेळेला अनिल भाऊ हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होते त्यावेळेला तुमचे चिरंजीव आता पोटनिवडणूक लागते, आता हे काय म्हातारं माघारी येत नाही असं म्हणत होते ना, आम्हाला पण वेदना झाल्या होत्या. ज्यावेळेला अनिल भाऊ गेल्यानंतर पहिली निवडणूक लागली त्यावेळेला तुम्ही त्या निवडणुकीला उभा राहिला आणि तुम्ही आणि गेलेल्या व्यक्तीवर सतत टीका करत राहिला, त्यावेळेला आम्हाला वेदना झाल्या नसतील, आमच्या कार्यकर्त्यांना वेदना झाल्या नसतील, आम्हाला वेदना झाल्या होत्या. त्यामुळे संस्कार माझे काढू नका, संस्कार आपले ना आपल्या मुलाचे पण बघायला पाहिजेत ना, की असं कसं चालेल, म्हणजे गेलेल्या व्यक्तीवर तुम्ही बोलताय ते चालतं. मी तुम्हाला तुमची झालेली चूक फक्त तुमच्या भाषेत तुम्ही कसं समजावून सांगू शकता एवढंच सांगितलं मी. त्याच्यामध्ये मला असं वाटतं की मी काय तुम्हाला कोणाला दुखवावं हेतून बोललो नव्हतो.